आणि राज्यामधल्या एक लाखांपेक्षा अधिक शासकीय कर्मचाऱ्यांनी गरिबांना मिळणाऱ्या स्वस्त धान्यावरती डल्ला मारलाय. आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक केल्यामुळे हा सगळा घोटाळा उघडकीस आला. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याच्या सूचना जिल्हा पुरवठा विभागाला दिल्या गेल्या. आतापर्यंत या नोकरदार वर्गानं रेशन कार्डवरती पस्तीस किलो धान्य तर प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला प्रति व्यक्ती पाच किलो धान्याची उचल केल्याचं उघडकीस झालंय. निलेश फाळके आपल्याला अधिक माहिती देतील. निलेश, हा घोटाळा नेमका काय आणि तो कसा उघडकीस आला?
निश्चितच गंभीर आणि धक्कादायक प्रकार राज्यात उघडकीस आलेला आहे. आर्थिक स्थिती ढासळलेल्या परिवाराला किमान दोन घास अन्न मिळावे म्हणून स्वस्त धान्य दुकानातून मोफत धान्य दिले जाते. मात्र गरिबांच्या हक्काचे धान्य शासकीय नोकरदार वर्ग ज्यांना पन्नास ते एक लाखाच्या वरती पगार आहे त्यांनी रेशनवरील धान्य उचलून त्याचा लाभ घेतला आहे. इतकेच नव्हे तर शासनाने सुरू केलेल्या आनंदाचा शिधा याचाही लाभ घेतला आहे. एकीकडे गरिबांना धान्य मिळत नसल्याची ओरड सध्या राज्यात आहे, तर दुसरीकडे शासनाच्या सेवेत असतानाही अशा नोकरदारांनी धान्याची उचल केल्याची उघड झाली आहे. मुळात ही योजना गरिबांसाठी होती. या योजनेतही कर्मचाऱ्यांची घुसखोरी आता त्यांनी केलेली आहे. योजनेचा लाभ घेतलेला आहे. राज्यभरात सर्वच जिल्ह्यात हा प्रकार प्रकर्षाने पुढे आला आहे. त्यामुळे अशा लाभ घेतलेल्या शासकीय नोकरदार वर्गांवरती किमान एक इन्क्रीमेंट बार करण्यात यावी, त्यांच्याकडून आर्थिक वसुली करण्यात यावी अशी मागणी आता होत आहे. त्यामुळे आता शासन अशा नोकरदार वर्गावरती काय कारवाई करेल याकडे लाभार्थ्यांचे लक्ष लागले आहे.
धन्यवाद निलेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.